अमेय कामानिमित्त सुरतला निघाला होता. वीकेंड नाही, कुठला सण नाही, त्यामुळे गाडीत जास्त गर्दीही नव्हती. तशीही ट्रेनच्या टियर 1 AC कोचमध्ये फारशी गर्दी नसतेच, मूठभर प्रवासी असतात. आज तर अमेयच्या डावीकडच्या सीटवर मान खाली घालून बसलेला आणखी एक जण सोडला तर डब्यात इतर कोणीच नव्हतं. अमेयने मोबाईलवर थोडा टाइमपास केला. मग डोळे मिटून झोपण्याचा प्रयत्न केला. एक्सप्रेस पूर्ण वेगात धावत होती. एसीचा गारवा होता, तरी त्याला झोप येईना. त्याने पुन्हा डोळे उघडले तेव्हा शेजारी बसलेला तो इसम रुमालाने डोळे पुसत आहे असं दिसलं. मोठी माणसं रडताना पाहून फारच वाईट वाटतं. अमेय संवेदनशील मनाचा होता. तो त्या माणसासमोर जाऊन बसला आणि विचारपूस करू लागला, पण तो काही बोलेच ना. शेवटी अमेयने खूप समजावल्यावर त्याने तोंड उघडलं. आजे 31वा दिवस, अमना कुछ नहीं थाय. एवढंच बोलून तो पुन्हा रुमालात तोंड लपवून बसला. जर एखाद्याने ओठ मिटूनच राहायचं ठरवलं तर तुम्ही त्याला बळजबरीने बोलायला लावू शकत नाही. मदत करण्याची इच्छा असूनही अमेय तिथून उठला आणि पुन्हा आपल्या जागेवर येऊन बसला. काही वेळाने त्याचे डोळे जड झाले आणि मग तो चक्क घोरू लागला. गाडीच्या अविरत धडधडीसोबतच एक अस्पष्ट किंकाळीही ऐकली असा भास होऊन अमेय जागा झाला. अचानक डब्यातले दिवे उघडबंद होऊ लागलेले आणि शेजारी बसलेला तो इसम डब्यात कुठेच नव्हता. दार मात्र उघडं होतं. ताशी 80 मैलाच्या वेगाने धावणाऱ्या गाडीतून त्या इसमाने उडी घेतली होती. पण का? अमेयला काहीच कळेना. झाल्या घटनेची खबर द्यायला तो मार्गिकेतून चालत टीसीला शोधत निघाला. 10-15 मिनिटांनी टीसी जनरल डब्यात सापडला. अमेयाने त्याला घडलेलं रीतसर सांगितलं. गाडी एव्हाना फारच लांब निघून आलेली. त्या इसमाचं वाचणं शक्यच नव्हतं. टीसीने फोन करून मागच्या स्थानकावरील रेल्वे पोलिसांना बातमी पोचवली. मग अमेय सोबत डब्यात येऊन त्या दुर्दैवी इसमाचं सामान ताब्यात घेतलं. अर्ध्या तासातच सर्व सोपस्कार उरकले. एक आयुष्य संपलं. होत्याचं नव्हतं झालं.
काही क्षणांपूर्वी आपल्या शेजारी बसलेला धडधाकट हाडामांसाचा मनुष्य आता रेल्वेच्या रुळांशेजारी अंधारात काटेरी झुडपात रक्तबंबाळ शव होऊन पडला असेल. कदाचित गाडीखाली येऊन त्याचं शरीर छिन्नविच्छिन्न देखील झालं असेल आणि बेवारस कुत्री त्याला बोचून खात असतील. ही कल्पनाच अमेयच्या शरीरावर शहारे आणू लागली. आपण डब्यात एकटेच आहोत हे त्याला जाचू लागलं. डोळे मिटले की तो रडणारा इसम पुन्हा येऊन शेजारी बसलाय असा भास होऊ लागला. वेगवान ट्रेनच्या खडखडाटात त्याचं अस्पष्टसं रडणं ऐकू येऊ लागलं. अमेयची झोपच उडाली. रात्र खूप झाल्याने घरी फोनसुद्धा लावू शकत नव्हता. तो पुन्हा मोबाईलवर रील्स पाहू लागला आणि त्या नादात नुकत्याच स्वर्गवासी झालेल्या आपल्या सहप्रवाशाला विसरूनही गेला. एकाएकी खडखडाटाचा आवाज बदलला. गाडी बोगद्यात शिरली असावी. पुन्हा एकदा दिवे उघडबंद होऊ लागले. अमेय बावचळून इथे तिथे पाहू लागला आणि डाव्या कोपऱ्यात त्याला एक विचित्र सावली उभी असलेली दिसली. तिला कुठलाच आकार नव्हता. काळ्या कुट्ट केसांचा एक प्रचंड ढग उगाचच वाऱ्याने हालत असावा अशी ती सावली होती. हो, पण तिला दोन चमकदार भयप्रद डोळे होते. ते अमेयवरच रोखलेले. एवढ्यात गाडी बोगद्यातून बाहेर पडली आणि ती सावली दिसेनाशी झाली. अरे देवा, हे काय पाहिलं आपण? की अपुऱ्या झोपेचा परिणाम आहे हा? तो स्वतःशीच बोलू लागला. तेव्हाच गाडी पुन्हा बोगद्यात शिरली. दिवे गेले आणि ती भयंकर आकृती आपल्या समोरच येऊन बसली आहे असं त्याला दिसलं. तो डोळे बंद करून किंचाळला, प्राणांतिक किंचाळला. पण तेव्हाच त्याच्या खांद्यावर एक जाडजूड हात पडला. तो दचकला. त्याने डोळे उघडले. पाहतो तर दिवे लख्ख लकाकत असलेले, समोर TC उभा आणि मागच्या कुठल्या तरी स्थानकांवर येऊन बसलेले इतर सहप्रवासी त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहत असलेले. पण मिनिटभरात स्थानक येऊन गेलं. आपण इतका वेळ किंचाळत होतो की झोपेत होतो, त्याला काहीच कळेना. चिल्लाना बंद कीजिए सर, बच्चे डर रहे हैं, TCने ताकीद दिली आणि निघून गेला. इतर प्रवाशांच्या बोचऱ्या नजरा चुकवत अमेय अंग आकसून आपल्या सीटवर बसून राहिला. खाली घातलेली मान त्याने सुरत स्थानकावर उतरल्यावरच वर केली.
10 वर्षांपूर्वी चेतू, विजय आणि राजेश या त्रिमूर्तीने सुरू केलेल्या खाजगी गुप्तहेर एजन्सीत तो चौथा सदस्य म्हणून रुजू झालेला. खून, अपहरण, ब्लॅकमेलिंग, पैशांची अफरातफर अशा केसेस नियमितपणे यायच्या. चौघजण डोकं लढवून त्या कमीत कमी वेळेत सोडवत, आपल्या अशिलांना खुश करत. थोड्या पैशात उत्तम सेवा मिळतेय हे पाहून ते इतरांना आमच्याबद्दल सांगत. त्यामुळे आणखी नवीन केसेस मिळत. एजन्सी हळूहळू नावारूपाला येऊ लागलेली. एक दिवस फारसं काही काम नसताना चहा पीत अशाच गप्पा चाललेल्या. पावसाचे दिवस, वातावरण ढगाळ आणि हवा कुंद होती. त्याचवेळी एक तरुण स्त्री दारातून आत आली. निथळणारी छत्री तिने व्यवस्थित प्लास्टिकच्या बादलीत ठेवली. मग हातरुमालाने चेहरा टिपला. परंतु भिजलेल्या बटांचं काय? ती फारच सुंदर होती. गुन्हेगारी जगाशी संबंध असलेल्या आमच्या क्षेत्रात सौंदर्य फारच कमी वाट्याला येत असे. तिने आमच्याकडे पाहताच चौघही सावरून बसलो. मी एक केस घेऊन आले आहे, ती अदबीने म्हणाली. चेतूने तिला समोरच्या खुर्चीवर बसायला सांगितलं. ती बसली, पण अस्वस्थपणे हातातील रुमालाशी चाळा करत. घाबरू नका, आम्ही सर्व गुप्तहेरच आहोत. तुम्ही सांगितलेली कुठलीही गोष्ट इथून बाहेर जाणार नाही. निश्चिंत रहा, चेतू दिलासा देत म्हणाला. क्लायंटशी थेट कामाचं बोलू नये. आधी त्यांना रिलॅक्स होऊ द्यावं. मग ते गरजेपेक्षा अधिक सांगतात. बहुतेक वेळा केसचा धागादोरा त्यातच सापडतो. अर्धी केस तिथेच सुटते, चेतू म्हणायचा. इथे रोज काहीतरी नवीन शिकायला मिळत होतं. शिवाय लिंबाजीने घेतलेलं संगणकाचं तांत्रिक शिक्षणही इथे उपयोगी पडत होतं. IT क्षेत्राशी संबंधित एखाद्या कंपनीत कामाला लागला असता तर त्याला खूप चांगला पगार मिळू शकला असता. इथे सुरुवातीला पैसे थोडे कमी मिळत, पण काम धाडसी आणि रोमांचक होतं. मित्रांची साथ सोबत होती. जगायला आणखी काय पाहिजे? असो, विषयांतर नको. आपण पुन्हा एकदा भिजलेल्या केसांनी केस घेऊन आलेल्या त्या सुंदर स्त्रीकडे वळूया. तुम्ही चहा घेणार का थोडा? विजयने विचारलं. हो, चालेल, तिने अर्धवट मनाने उत्तर दिलं. विजयने ऑफिसच्या खालीच छोटीशी खानावळ चालवणाऱ्या काकांना टेलिफोन लावून 5 चहाची ऑर्डर दिली. तोपर्यंत चेतूने तिचं नाव, गाव वगैरे विचारून तिला हळूहळू बोलतं केलं होतं. ही कला अजून त्याला शिकायची होती. अभ्यासू विद्यार्थ्यासारखा तो सर्व काही टिपून घेत होता.
अखेर त्या स्त्रीने स्वतःहूनच विषयाला हात घातला. आमच्या लग्नाला 3 वर्ष झाली, अजून मूलबाळ नाही. आम्हाला काही घाईसुद्धा नाही. मागच्या 2 महिन्यांपर्यंत सर्व व्यवस्थित चाललं होतं. मी सुखी होते. चांगला नवरा, मोठं घर, 2 गाड्या, नोकर चाकर सर्व छानच. सासू सासरे गावी निफाडला असतात, त्यांना मुंबई आवडत नाही, म्हणून इथे आम्ही दोघंच. पण अलीकडे आमचे हे जरा विचित्र वागू लागले होते. ऑफिस संध्याकाळी 7लाच बंद होतं, तरी मध्यरात्री घरी यायचे, दुसऱ्या खोलीत झोपायचे. रात्रभर दिवा चालूच असायचा. एकदा मी त्यांना रात्री 2-2:30 वाजता बंद खोलीत कुणाशी तरी कुजबुजताना ऐकलं. धाडकन दार लोटून आत गेले तर हे बेडवर झोपलेले. दुसरं कोणीच नव्हतं तिथे. नक्कीच ते मोबाईलवर कुणाशी तरी बोलत असणार. माझी चाहूल लागताच फोन गादीखाली सरकवला असणार. दुसऱ्या दिवशी सकाळी मी सरळच विचारलं, हे सगळं चाललंय काय? त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. कामाचा ताण आहे, एक मोठं कंत्राट मिळालंय, उगाच संशय घेऊ नकोस असं म्हणून चालते झाले. मग 1-2 दिवस नॉर्मल होतं सगळं. मला वाटलं खरंच कामाचा ताण असेल, होईल सर्व ठीक. पण नंतर नंतर ते रात्री घरीच येईनासे झाले. आठवड्यातून 1-2दा असं करत. बरं कुठे जातोय, काय करतोय हेही सांगत नसत. माझा जीव टांगणीला लागायचा. मी सासू सासऱ्यांना फोन करून सर्व सांगितलं. त्यांनी यांची चांगलीच कान उघडणी केली. एक आठवडा सर्व ठीक, मग पुन्हा यांचे तेच धंदे चालू. मी कंटाळले होते. काय तो सोक्षमोक्ष करायचाच असं ठरवून यांच्यावर लक्ष ठेवलं. मागच्या आठवड्यात एका रात्री ते झोपेतून उठले, गुपचूप कपडे बदलले, गाडीत बसले आणि निघून गेले. मी जागीच होते. गाडी बंगल्याबाहेर पडताच आउटहाऊसमध्ये राहणाऱ्या ड्रायव्हर काकांना उठवलं. दुसऱ्या गाडीने यांचा पाठलाग केला. कर्जतला आमचं एक फार्म हाऊस आहे, हे त्या दिशेनेच चाललेले. आम्ही सुरक्षित अंतर राखून त्यांच्या मागे होतो. पण फार्म हाऊसपासून फक्त 5 किलोमीटरवर असताना गाडी बंद पडली. चाक पंक्चर झालेलं. ड्रायव्हर काकांनी स्टेपनी लावली. आम्ही यांच्या मागून पाऊण तासाने बंगल्यावर पोचलो. ड्रायव्हर काकांना गाडी बंगल्याबाहेरच उभी करायला लावली, अर्थात दिवे बंद करून, यांना बाहेर कोणी आल्याचा संशय यायला नको म्हणून. मग गुपचूप आत गेले. सर्व शांत होतं, पण माडीवरच्या खोलीत उजेड होता. ही आमचीच बेडरूम. सुट्टीत आलो की तिथेच झोपायचो. खिडकीच्या काचेमागून यांची सावली दिसली, पण ते एकटे नव्हते.
सोबत दुसरीही सावली होती, एका बाईची, उंच आणि काटक. शेवटी माझा संशय खरा ठरला. यांचं अफेअर सुरू होतं. मी रागाच्या भरात मोठमोठ्याने दार वाजवलं. लगेच ती दुसरी सावली दडून बसली. यांनी वरून खिडकीतूनच खाली डोकावून पाहिलं. मला पाहताच शर्मेने मान खाली घालण्याऐवजी प्रचंड रागावले. तू इथे काय करतेस यावेळी? काही विचारू नकोस, गुपचूप घरी जा, नाहीतर माझं मेलेलं तोंड पाहशील. त्यांचा तो अवतार पाहून मी हादरले. गुपचूप घरी निघून आले. 2 दिवसांनी हे परतले. अतिशय थकलेले. तेव्हापासून झोपूनच होते. त्यांनी मला कुठलंच स्पष्टीकरण दिलं नाही. आज आईबाबांना बोलावून काय तो न्यायनिवाडा करायचा असं ठरवलेलं, पण पहाटेच उठून हे पुन्हा बेपत्ता झाले. फार्म हाऊसवरच गेले असणार. मला आता घटस्फोट हवाय, पण पुरावे नाहीत म्हणून तुमच्याकडे आले आहे. त्या स्त्रीने व्यथा ऐकवली. राजेशने तिची आणि तिच्या नवऱ्याची आवश्यक ती माहिती घेतली. फीचं समजावलं. मग आमचं व्हिजिटिंग कार्ड देऊन घरी पाठवलं. आठवडाभरात संपर्क करतो असं आश्वासन दिलं. ती जाताच विजयला कंठ फुटला. भेंडी कोणता नवरा इतक्या सुंदर बायकोला टाकून बाहेर ख्यालीपणा करतो? कसला बाहेर ख्यालीपणा? असेल बिचाऱ्याची काहीतरी अडचण. राजेशने नवऱ्याची बाजू घेतली. अडचण? अडचण कसली? अरे सरळ सरळ विवाहबाह्य अनैतिक संबंधांची केस आहे ही. तू ऐकलं नाहीस का नीट? नवरा वेगळ्या खोलीत झोपून गुपचूप रात्रभर कुणाशी तरी बोलतो आणि फार्म हाऊसवर रंगेहात पकडल्यावर जीव देण्याची धमकी देतो. लफडेबाजच माणूस वाटतो हा. बिचारीला घटस्फोट मिळायलाच हवा. तुला काय वाटतं चेतन? विजयने विचारलं. पहिल्याच भेटीत असा पटकन मी कुठल्याही निष्कर्षावर येत नाही, चेतूने उत्तर दिलं. मग लिंबाजीला विचारलं, आम्ही तिघं वेगवेगळ्या केसमध्ये बिझी आहोत. तू जाशील का हिच्या नवऱ्याच्या मागावर? कर्जतच्या फार्म हाऊसवर असेल तो आता. कदाचित आजची रात्र तिथेच काढावी लागेल तुला. लिंबूने लगेच होकार दिला. गुप्तहेर म्हणून त्याला मिळालेली ही पहिलीच स्वतंत्र जबाबदारी. आपण एकट्यानेच केस सॉल्व्ह करणार. त्याला एकदम जेम्स बॉन्ड असल्यासारखं वाटू लागलं. त्याच नादात रिमझिम पावसात संध्याकाळी 6ची ट्रेन पकडून तो कर्जतला गेला. तिथे पोचताच गॅरेजमधून एक स्कूटी भाड्याने घेतली आणि त्या स्त्रीने दिलेल्या पत्त्यावरील फार्म हाऊसवर पोचला.
एव्हाना अंधारून आलेलं. अधूनमधून विजा कडाडत होत्या. लिंबूने स्कूटी एका झाडाआड लपवली. अंग भिजू नये म्हणून त्याने गडद निळ्या रंगाचा रेनकोट घातलेला. पथदिव्याच्या उजेडात पाहिलं तर इंग्रजी सिनेमातल्या काळा ओव्हरकोट घातलेल्या डिटेक्टिव्हसारखा लिंबाजी दिसत होता. त्याने खिशातून दुर्बीण काढली आणि फार्म हाऊसवर काही हालचाल दिसते का ते पाहू लागला. रात्रीचे 9 वाजून गेलेले. पावसाने जोर धरला. विजा कडाडत असताना झाडाखाली उभं राहणं धोक्याचं. शिवाय असं अंधारात थांबून भिजून चिंब होत किती वेळ राहणार? वाऱ्यामुळे वेड्यावाकड्या बरसणाऱ्या सरींनी तो आता रेनकोटच्या आतही भिजला होता. पैशाचं पाकिट आणि नोकियाचा बटणवाला मोबाईल त्याने प्लास्टिकच्या पिशवीत सांभाळून ठेवला होता. पाऊस थांबेल या अपेक्षेने त्याने आणखी अर्धा तास वाट बघितली, पण तो थांबेच ना. भूक आणि झोप सतावू लागली. आता माघार घ्यावी लागणार, पण हाती काहीच लागलं नाही म्हणून तो निराश झाला. तेव्हाच फार्म हाऊसच्या माडीवरचे दिवे लागले. एका उंचपुऱ्या आणि दणकट इसमाची सावली काचेमागे दिसू लागली. लिंबाजी सावध झाला. दुर्बीण पुन्हा डोळ्यांना लावली. दुसऱ्या खिडकीला पडदा असल्याने तिच्या मागे नेमकं कोण उभं आहे ते कळेना, पण तो इसम समोर पाहून जोरजोराने हातवारे करत होता. कदाचित ते भांडत असावेत. अचानक तो एकदम गपगार उभा राहिला. पडद्याआडून कुणीतरी हळूहळू पुढे येत होतं, पण ती सावली कुठल्या स्त्री अथवा पुरुषाची नव्हती. ती एक वेगळीच विचित्र भयप्रद आकृती होती. तेव्हाच वीज कडाडली. त्या आकृतीने इस्मावर झडप घेतली आणि कर्कश किंकाळी त्या पावसाच्या जोरदार सरींनाही चिरून लिंबाजीच्या कानापर्यंत पोचली. अचानक दिवे गेले. खिडकीमागे काही दिसायचंही बंद झालं. लिंबू लगेचच फार्म हाऊसच्या दाराकडे धावला. दहादा बेल वाजवली, पण कुणीच दार उघडलं नाही. खिडक्या बंद होत्या. त्यांना लोखंडी गज होते. आत जाण्याचा कुठलाच मार्ग नव्हता. आता वर नेमकं काय घडलं हे पाहण्यासाठी लिंबाजी एकच गोष्ट करू शकत होता. भिजून निसरड्या झालेल्या भिंतीवरून कसं तरी माडीपर्यंत चढून जाणं. त्याने आधार घेत वर जाता येईल अशी बऱ्यापैकी जागा शोधली. कधी खिडक्यांचे गज पकडून तर कधी पाईपचा आधार घेत त्या खिडकीपर्यंत पोचला.
पण आत अंधार असल्याने काही दिसत नव्हतं. त्याने खिडकीला हात लावला. ती उघडीच होती, पण आतून गज होते. लिंबूने खिशातून टॉर्च काढला. त्या प्रकाशात आत नजर फिरवली. एका कोपऱ्यात तो इसम, म्हणजेच केस घेऊन आलेल्या सुंदर स्त्रीचा नवरा, वेडावाकडा कसा तरी उभा होता. आणि एक अत्यंत हिडीस, मानवी किड्यासारखी दिसणारी परंतु प्रचंड आकाराची आकृती डोक्याकडून त्याला गिळण्याच्या प्रयत्नात होती. विजेरीचा उजेड पडताच त्या इसमाने खिडकीकडे पाहिलं आणि अत्यंत कष्टाने, वेदनेने इतकंच म्हणाला, मी चुकीचा नव्हतो. आणि काही सेकंदातच त्याच्या डोक्याची शकलं उडाली. छत, भिंती, फरशी रक्ताचा फुगा फुटावा असं सर्व लालेलाल झालेलं. त्या आकृतीची नजर लिंबाजीकडे गेली. त्याने आवंढा गिळला आणि थेट वरून खाली उडी घेतली. 15-20 फूट उंची होती. पावसामुळे खाली मातीचा चिखल झालेला. फार लागलं नाही, पण पाय दुखावला. लिंबू धावत स्कूटीपर्यंत आला आणि त्याने धूम ठोकली. कसाबसा जीव वाचवला. शेवटची ट्रेन निघून गेलेली. प्लॅटफॉर्मवरच राहिला. सकाळी आम्हाला भेटला, चिंब थकलेल्या आणि गलितगात्र अवस्थेत. त्याने जे घडलं ते सांगितलं. कुणी आपल्यावर विश्वास ठेवणार नाही असं त्याला वाटलेलं, पण आम्ही प्रत्येक संभाव्यतेसाठी मेंदूची दारं उघडीच ठेवली होती. चौघं त्या रात्री पुन्हा कर्जतला जाणार होतो. तेव्हाच त्या स्त्रीचा फोन आला. काल रात्री माझ्या नवऱ्याने आमच्या कर्जतच्या फार्म हाऊसवर डोक्यात गोळी घालून आत्महत्या केली. त्यांना त्यांच्या चुकीचा पश्चाताप झाला असेल. सर्वच संपलं. तुम्ही आता काही करण्याची गरज नाही. धन्यवाद. तिने फोन ठेवला. रहस्य गुलदस्त्यातच ठेवून केस संपली. आम्ही आमच्या व्यापात अडकलो. पण लिंबाजीने त्या रात्री जे पाहिलं ते अधूनमधून त्याला जुन्या दुखण्यासारखं छळायचं, स्वप्नात सतवायचं. आफ्रिकेवरून परत येऊन 3 महिने झाले आता आणि अजून तुला ते स्वप्न सतावतंय. कमाल आहे. मी लिंबाजीशी बोलत होतो. ऑफिसमध्ये सर्वांसमोर याबद्दल चर्चा केली तर सचिन आणि मंग्या लिंबूला चिडवून बेजार करतील हे ठाऊक होतं. म्हणून आम्ही आमच्या घराच्या बाल्कनीतच चहा घेत बसलेलो. खरं सांगायचं तर माझ्या मागची त्या स्वप्नाची साडेसाती कधी संपलीच नव्हती चेतू. पहिल्या केसमध्ये जे मी बघितलं ना, ते नॉनसेन्सच होतं सगळं. आपण ती केस सोडून दिली, पण त्या केसने मला अजून सोडलं नाही आहे असं वाटतं. कधीतरी 1.5-2 महिन्यांनी अचानक रात्री स्वप्नात ती टेरिबल शॅडो दिसते आणि किंचाळतच उठतो मी, लिंबाजी भयग्रस्त स्वरात सांगत होता.
पण 10-12 वर्ष झाली त्या केसला. नवऱ्याचा आकस्मिक मृत्यू झाल्यावर त्या बाईने स्वतः तपासाची गरज उरली नाही असं म्हटलं. मग आपण तरी काय करणार? मी हतबलता दर्शवली. मग काय हे असंच चालू द्यायचं? ही नाईटमेअर्स मला वेड लावतील एक दिवस, लिंबाजी खिन्न चेहऱ्याने म्हणाला. मित्रा, निराश होऊ नकोस. आपण आजवर यापेक्षा कितीतरी भयंकर गोष्टी पाहिल्यात. भूताखेतांशी लढलोय. ही तुझी पहिलीच केस होती. अनुभव नव्हता त्यावेळी, म्हणून मनावर अधिक आघात करून गेली. तू काही दिवस थेरपी घ्यावीस असं मी सुचवेन. त्यामुळे जुन्या दुखण्यासारख्या मनाला छळणाऱ्या या क्रूर आठवणींचा निचरा होऊन तुला बरं वाटेल, मी सल्ला दिला. ओके, तू म्हणतोस तर तेही करून बघतो, बट I don't think त्याने काही फरक पडेल. लिंबाजी उदास मनाने उठून गेला. 10-12 वर्षांपूर्वीचं हे प्रकरण. जी तरुण स्त्री ही केस घेऊन आलेली तिचंही एव्हाना दुसरं लग्न झालं असेल. शिवाय लिंबाजीने तिच्या नवऱ्याला भयंकररित्या मरताना पाहिलं त्यावेळी ती तिथे हजरच नव्हती. त्यामुळे तिच्याकडून फारसं काही हाती लागणार नाही. मग शोधाशोध करायची तरी कुठे? इंटरनेट हा माहितीचा महासागर आहे. प्रत्येकजण आपल्याला आलेले भले बुरे खरे खोटे अनुभव सोशल मीडियावर टाकत असतो. लिंबाजीने जे पाहिलं तसंच आणखी कोणी काही पाहिलं असेल, अनुभवलं असेल तर? लिंबूने कर्जतच्या फार्म हाऊसवर त्या रात्री जे बघितलं ते थोडक्यात टाईप करून गुगल नामक महासागराच्या अथांग पोटात काय सापडतं ते शोधू लागलो. माहिती बरीच होती, पण ती विश्वासार्ह वाटेना. मग शब्दरचना, कीवर्ड्स वगैरे बदलून पुन्हा शोधाशोध सुरू केला. असंख्य इमेजेस आणि व्हिडिओ पाहिल्यावर, 100-150 ब्लॉग्स वाचल्यावर एक वेबसाईट सापडली. अमेय नावाच्या कुणातरी तरुणाचा तो ट्रॅव्हेलॉग होता. त्याचे फक्त 12च फॉलोअर्स होते आणि त्यातलेही दोघेच जण त्याचे ब्लॉग वाचायचे. अमेयने मागच्या महिनाभरापासून कुठलीच नवीन पोस्ट टाकली नव्हती आणि शेवटचे 2 ब्लॉग्स आधीच्यांपेक्षा थोडे विचित्र आणि वेगळेच होते. यात त्याने कुठल्याही प्रवासाबद्दल किंवा ठिकाणाबद्दल लिहिलं नव्हतं. जे लिहिलेलं ते असं होतं. एक विचित्र आकृती माझा दिवस रात्र पाठलाग करते. जेव्हा ती समोर नाही असं वाटतं तेव्हाही ती माझ्यावर लक्ष ठेवून असते. तिला कुठलाही आकार नाही. अनेक काळ्या धाग्यांचं एक जंजाळच जिवंत असल्याप्रमाणे हालचाल करतंय असं वाटतं.
ती गर्दीत सतावते, एकांतात अंगावर चालून येते. आधी मला वाटलं भास होत आहेत. मी डॉक्टरांना जाऊन भेटलो, त्यांना सर्व सांगितलं. कामाचा ताण आणि अपुरी झोप यामुळे असं होऊ शकतं असं ते म्हणाले. त्यांनी औषधं दिली. 2-3 दिवस भयंकर झोप लागली. सुट्टीच घेतली होती. उठल्यावर थोडं बरं वाटलं. भासच असतील ते, उगाच भ्यायलो असं वाटलं. आंघोळीला गेलो. गरमागरम पाण्याचा शॉवर घेत असताना अचानक पाण्याऐवजी काळे केसच अंगावर येऊ लागले, शरीराला चिकटू लागले. मी भीतीने ओरडलो. पण त्या दिवशी घरी एकटाच होतो, मदतीला कोण येणार? कसाबसा टॉवेल गुंडाळला आणि बाहेर धावलो. काळजाची धडधड काबूत आल्यावर पुन्हा बाथरूममध्ये डोकावलो. आता तिथे कुणीच नव्हतं, पण काही लांब सडक काळेभोर केस शॉवर मागच्या भिंतीला अशा पद्धतीने चिकटले होते की 31चा आकडा दिसावा. पण त्याचा अर्थ काय? ती भयंकर सावली मला कसला इशारा देते आहे? तुमच्यापैकी कुणासोबत असं काही घडलं आहे का? किंवा अशा प्रकारच्या भूताटकीबद्दल तुम्हाला ठाऊक आहे का? ठाऊक असेल तर नक्की कमेंट करून सांगा. ही कुणाची करणी तर नाही ना? किंवा वशीकरण की काय म्हणतात ते? मला खूप भीती वाटते आहे. मी काय करू? या भीतीच्या दडपणाखाली मी मरून जाईन असं वाटतंय. काहीतरी उपाय सांगा. अमेयचा हा ब्लॉग नेहमीप्रमाणे फक्त 2च जणांनी वाचला होता. त्यापैकी एक कार्तिक आणि दुसरी संध्या होती. मस्त लिहिलंयस भावा, अंगावर काटा आला एकदम. तू हे ट्रॅव्हलॉग वगैरे सोड आणि हॉररच लिहित जा, फॉलोअर्स वाढतील, कार्तिकने कमेंट केली होती. संध्याने फक्त लाईक केलं होतं. आणि अगदी शेवटचा ब्लॉग अमेयने त्यानंतर फक्त 15 दिवसांनी लिहिलेला होता. जगात भूतं असतात मित्रांनो, तुमचा विश्वास नसेल तरी असतात आणि फारच भयंकर असतात. पुढच्या 1-2 दिवसात माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं ना, तर त्यासाठी हे भूतच जबाबदार असेल. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.